नमस्कार मित्रांनो, खाते वाटपानंतर आता पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू. कोणत्या जिल्ह्यातून स्पर्धा आहेत हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अखेर अधिवेशन संपल्यानंतर रात्री उशिरा खाते वाटप जाहीर करण्यात आले. आता खाते वाटपानंतर अनेक मंत्र्यांची पालकमंत्रीसाठी रस्सीखेच सुरू आहेत आणि ती आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभेत महायुतीला बहुमत मिळालं. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर पंधरा डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. मंत्रिमंडळ विस्तारानंतर लगेच राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले. या हिवाळी अधिवेशनापूर्वी किंवा त्या दरम्यान खाते वाटप होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र अखेर अधिवेशन संपल्यानंतर रात्री उशिरा खाते वाटप जाहीर करण्यात आले. आता खाते वाटपानंतर अनेक मंत्र्यांची पालकमंत्र्यांसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. महायुतीच्या खाते वाटपात देवेंद्र फडणवीस स्वतःकडे गृह, ऊर्जा, विधी आणि न्याय, सामान्य प्रशासन, माहिती आणि इतर मंत्र्यांना नेमून न दिलेले उर्वरित खाते ठेवले आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास आणि गृहनिर्माण या दोन्ही महत्त्वाच्या खात्यासह सार्वजनिक बांधकाम हे महत्त्वाचे खाते देण्यात आले आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अर्थ आणि नियोजनसह राज्य उत्पादक शुल्क खाते देण्यात आले आहे. महायुतीकडून खाते वाटप झाल्यानंतर आता अनेक मंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यातून पालकमंत्री पदासाठी लॅबिंग सुरू केली आहे. महायुतीत पालकमंत्र्यांपदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहेत आणि त्याकडे आपण एक नजर टाकूया. सध्या महायुतीत पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहेत. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर मंत्री भरत गोगावले यांनी दावा केला आहे. त्याचसोबत आदित्य तटकरे यांनी देखील रायगडच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. तर बीडमध्ये धनंजय मुंडे की पंकजा मुंडे पालकमंत्री होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट की अतुल सावे यापैकी कोणाच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर मुंबईच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपामध्ये स्पर्धा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तर दुसरीकडे मुंबईच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये स्पर्धा पाहायला मिळत आहे. आगामी काळात मुंबई महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळे मुंबई शहर उपनगरातील पालकमंत्रीपद आपल्याला मिळो यासाठी शिवसेना आणि भाजप आग्रही आहेत. त्यामुळे मुंबईतील पालकमंत्रीपदी कोण विराजमान होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.